नाही, बोलू आपण त्यांना. आलेत का? हां.
जय शिवराय. आपण आहोत, आपण पाहतोय की मागे या ठिकाणी देशाचे ज्यांनी संविधान आपल्या या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर संविधानामुळे हा खरं तर देश ज्या संविधानावर चालला आहे ते आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी बहुजनांना शिक्षणाचा पाय घातला ते शाहू महाराज, अशांचा आपण महापुरुषांचा पुतळा पाहतोय. आणि या महापुरुष इथं पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, परंतु या महापुरुषांच्या पुतळ्यांच्या खाली ही जी दुर्दशा आहे आपण पाहतो की इथं जे गटर आहे एवढं मोठं ड्रेनेज साचलं आहे. आम्ही जवळ एक महिन्यापासून इथले जे कॉन्ट्रॅक्टर आहे ज्यांनी काम घेतले त्यांना एक महिन्यापासून ही वारंवार विनंती करतोय, की इथं महापुरुषांच्या पुतळ्याच्या खाली जी गटर तुम्ही आणून सोडली आणि काय मग ही दुर्दशा, हे खरं तर हे न पटणारी गोष्ट आहे. ही गोष्ट फक्त narayangaonतच नाही, ही घटना कुठं जरी घडली असेल तरी आमच्यासारखे काही जागृत कार्यकर्ते नक्कीच ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी आम्ही त्या प्रकरणाला नक्कीच वाचा फोडली असेल. या मग अशी आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोललो. या ठिकाणी वंचितचे अध्यक्ष गणेशजी वावळे, अभयभाऊ वावळे, आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या विठाबाई narayangaonkar यांचे चिरंजीवी आहे. तर हा मुद्दा खरं तर इतका सेन्सिटिव्ह आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्टरला वारंवार या गोष्टीचं कल्पना देतोय की तुम्ही या ठिकाणी जे गटर आणून सोडले याचं तात्काळ काम करा. तिथले PWDचे अधिकारी जाधव साहेब यांच्याशी आम्ही मगाशी बोललो, MSCBच्या अधिकाऱ्यांशी बोललो, ग्रामपंचायतशी बोललो की तुम्ही इतर कामाच्या बाबत खरं तर कधी आम्ही हस्तक्षेप करत नाही, कारण या कॉन्ट्रॅक्टरची ठीक आहे रस्त्याची क्वालिटी पण चांगली, गुणवत्ता पण चांगली, परंतु इथं जे आणून जे गटर सोडले हे न पटणारं आहे आणि हे शोभणारं पण नाही. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत असं जर प्रकार होत असेल तर आम्ही खपून घेणार नाही. आणि फार आपण पाहतोय की हे जे ड्रेनेज आहे संपूर्ण गावचं ड्रेनेज नेमकं इथं पुतळ्यांजवळ येऊन पडलंय. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून खरं तर जे जे अधिकारी आहेत, अधिकारी पण सुस्त झालेले आहेत, यांना पण कुठली गोष्ट मगाशी आमचे स्वतः वंचितचे अध्यक्ष गणेशजी वावळ बोलले, ते आपल्या या ठिकाणी भावना सांगतील.
खरं तर आम्ही त्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून सदर कॉन्ट्रॅक्टर, PWDचे अधिकारी यांना आम्ही वारंवार सांगतो की या ठिकाणी महापुरुषांसमोर जे काय गटर लाईन आलेले आहे ते आपण लवकरात लवकर दुरुस्ती करावी. आम्ही गेले मला असं वाटतं 14 एप्रिलपासून हा पाठपुरावा करतो आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरला फोन केला तर कॉन्ट्रॅक्टर PWDच्या अधिकाऱ्यांवर ढकलतो आहे. अधिकाऱ्यांना फोन केला तर अधिकारी असं सांगतो आहे की BSNLचा प्रॉब्लेम आहे, या ठिकाणी MSCBच्या लाईन्सचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे ज्याला फोन कराल तो एकमेकांवर ढकलून देतोय. खरं तर महापुरुषांचा हा अवमान आहे. आम्ही त्यांना खूप वेळा रिक्वेस्ट केलेली आहे, परंतु आता आमचं देखील या ठिकाणी संतुलन त्या ठिकाणी बिघडायची वेळ आलेली आहे. त्यांना वारंवार समजा उद्या जर काय समजा यदा कदाचित यांनी जर काम चालू केलं नाही तर कार्यकर्ते या ठिकाणी या गटारामध्ये उतरून त्या ठिकाणी आंदोलन करतील आणि ते आंदोलन झाल्यानंतर आम्ही आमच्या समाजात काही सुरेश भाऊ असतील, आम्ही असतील, इतर जी काय या गोष्टीसाठी निधी जर कमी पडत असेल शासनाला तर आम्ही तो लोकवर्गणीतून त्या ठिकाणी महापुरुषांना साठी आम्ही त्या ठिकाणी लोकवर्गणी उभी करून या ठिकाणी हे काम आम्ही स्वतःच्या जीवावर करू.
उद्या काय झालं ना गटर उतरू सांगा ते. काम झालं नाही.
या ठिकाणी अधिकाऱ्यांना आमची अजून देखील विनंती आहे, कृपया आपण काम हे त्वरित चालू करावं, अन्यथा तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. विनंती आहे, कृपया आपण काम हे त्वरित चालू करावं, अन्यथा तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही.
जय शिवराय, जय भीम. मी अभय रंगनाथ वाव्हळ. खरं तर या निमित्तानं आम्ही सातत्यानं या लोकांकडे मागणी करतोय की ज्या छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या पुतळ्यापाशी जी तुम्ही गटारीची लाईन आणून सोडली, जी घाण आणून सोडली, याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करा. पण ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची गोलमोटल उत्तरं आणि याच्या उत्तरांमध्ये खरं तर ह्या महापुरुषांचा सातत्याने ही लोक अपमान करतात. मला या निमित्तानं प्रश्न पडतो की यांना खरं तर शाहू फुले आंबेडकरांची ॲलर्जी आहे का? यांचा यांच्यावरती शाहू फुले आंबेडकरांवरती राग आहे का? जाणीवपूर्वक आणि हेतू परस्पर ही घाण ह्या महापुरुषांच्या पुतळ्यापुरती यांनी आणून ठेवली आहे का? खरं तर हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. माझ्या अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक आणि अत्यंत कडक शब्दामध्ये तंबी आहे. जर बेजबाबदारपणे वागला तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे. तुम्हाला असं वाटत असेल तुम्हाला कोणी विचारणार नाही, तुम्हाला जर असं वाटत असेल ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर देखील तुम्हाला कोणी या ठिकाणी सवाल करणार नाही, तर तुम्ही भ्रमात आहात. तुम्हाला नागडं करून मारण्यात येईल, याद राखा. या पद्धतीचं वर्तन करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या महापुरुषांच्या विचारांवरती, कार्यांवरती खरं तर हा महाराष्ट्र, हा भारत उभा आहे, हा वाटचाल करतोय, अशा महापुरुषांप्रती येऊन तुम्ही इथं गटर घाण आणून टाकताय.
हेच चाल.
आणि हे एक महिना ठीक आहे, 2 महिने, ज्या दिवसापासून हे काम चालू झालं आम्ही सातत्यानं सांगतोय, अरे बाबांनो, ह्या लोकांनी राष्ट्र उभं केलंय, ह्या लोकांनी माणसं उभी केली आणि ह्या लोकांपुढे तुम्ही ही सगळी गटार, ही सगळी घाण, ही सगळी अस्वच्छता आणून टाकताय. ज्यांनी अस्वच्छता साफ करण्याचं काम केलं त्यांच्यासमोर तुम्ही ही खरं तर अस्वच्छता निर्माण करताय. अधिकाऱ्यांना खरं तर MSCBचे अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर देखील असतील, यांना देखील माझी उत्तरं एक गोल मोटोल उत्तरं देण्यापेक्षा हे काम तातडीनं करा. आणि जर तुमच्याकडनं होत नसेल तर मग खऱ्या अर्थानं तुम्हाला शाहू फुले आंबेडकरांची एलर्जी आहे आणि तुम्ही जाणीवपूर्वक करताय, हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. या पुढच्या काळात जर वेळेत तुम्ही हे काम करू शकला नाही तर याद राखा, तुम्हाला रस्त्यावरती नागडं पळून मारू आणि मग परत प्रश्न विचारू नका का आम्हाला का मारहाण केली आणि कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन तुम्ही वागलात. आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत, कारण की कायदा आमच्या बापाने लिहिला आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. पण हात जोडून आम्ही तुम्हाला विनंती करतो, त्यावेळेस जर तुम्हाला कळत नसेल तर उद्या आम्हाला हात सोडण्याची वेळ देखील तुम्ही आणू नका, ही आम्हाला तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि या निमित्तानं मी सगळ्यांना सांगतो की आपण या विषयाची संवेदनशीलता ओळखून हा प्रश्न तात्काळ मार्गी लावा आणि याद राखा, गाठ आमच्याशी. धन्यवाद.
हो, नवीन भाऊ ते का ते.